स्वाध्याय इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ दुसरा, bolnari nadi. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. लीलाला काय खायचे होते? लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? नदीबाई ताई, आई व माईपेक्षा मोठी होती. आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? आईने शिकाळ्यावरच्या बुट्टीत पेढ्यांचा डब्बा ठेवला होता. पेढा घेऊन लीला कुठे गेली? पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न तिसरा, कोण कोणाला म्हणाले? नको बुडवू शाळा, असे लीलाची ताई लीलाला म्हणाली. काय खाऊ आणलास? असे लीला भोला मामांना म्हणाली. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, असे आई लीलाला म्हणाली. काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते, असे लीलाची आजी माई लीलाला म्हणाली. प्रश्न चौथा, पुढील शब्दांचे अनेक वचन करा. डोळा, डोळे, दिवस, दिवस, डब्बा, डब्बे, पेढा, पेढे, बैल, बैल, नदी, नद्या. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. अ. तुम्हाला काय खावेसे वाटते? मला गुलाबजामुन, पावभाजी आणि पाणीपुरी खावेसे वाटते.
आ. घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? उत्तर, अतिथंड, न धुतलेली फळे, बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत असे घरातील मोठी माणसे सांगतात. तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? उत्तर, मला कंटाळा आल्यावर मी आईला तिच्या कामात मदत करते. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? उत्तर, नदीबाई, तू आम्हा सगळ्यांना पाणी प्यायला देते. पाणी म्हणजे जीवन. जीवन देणारी तू पण आम्हा सर्वांची आईच आहेस. नदीबाई, तू कोणत्या देशातून आली? दूरदूरच्या देशातील गमतीजमती आम्हाला सांग.